हरी हरी पुंडरीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय.
हरी हरी.
येत नाही ना.
येते माईक सारखं तुझं.
होय. संरक्षिता शरणागत सुख वानरा समस्त सुखावेल श्री रघुनाथ सूर समस्त सुख होती.
ऐका, एक रामाला सुख झाल्याच्या नंतर सर्व वानराला सुख होईल. कशा कारणामुळं? लक्ष्मण उठला की रामाला सुख, रामाला सुख झालं संत वानराला सुख असं बोलू लागले.
राम रावण अभिषेक सिद्धी पावेल पूर्ण पूर्ण वरद वचन रामाचे.
रावणाला मारतो, राज्य बिभीषणाला देतो, अशा प्रकारच्या त्या ठिकाणी बोलू लागले.
एकल्या माझ्या जीवासाठी तुझ्यासाठी ब्रह्मांड कोटी राम विजय सकल सृष्टी मजसाठी हो.
ओ लक्ष्मणजी म्हणू लागलेला, माझा एकट्या जीवाकरता सर्व ब्रह्मांडाचा जर उद्धार होत असेल तर माझ्या जीवाची मला देहे जावो आत्वारा हो पांडुरंगी दंड भाऊ, अशा प्रकारचं लक्ष्मणजीचं ध्येय आहे.
आई विचारू परिसर अंगाची वाकाची हृदय जेलेली ब्रह्मशक्ती केली ख्याती.
लक्ष्मणानं निर्धार धरला, येऊ लागलेली ब्रह्मशक्ती हृदयाला असणारा झेलून घेतली, अशा प्रकारचं कार्य केलं.
शक्ती भेदिता लक्ष्मण गरजे रावण त्यावरी चालिला रघुनंदन
धनुष्यबाण
धनुष्यबाण सज्ज
लक्ष्मणाकरता काढलेली जे शक्ती होती मला कडा आवाज करू लागलेली आहे.
कोण या निर्वाण मानतात काळ बरावा रावण ये रे सांगितले विधान पाठी देवोन पण
येऊ लागलेली शक्ती होती, रामानं बघलं आणि त्या शक्ती लक्ष्मणाला लागली. रामानं हातामध्ये धनुष्य बाण घेतला, रावण बघला, पळू लागला.
पण आल्यावरी रामराव सर्वता न करी गावो ऐसा जाणून दृढ भाऊ रावण पाठी देवो.
रावणाला माहीत होतं पळत्यावरी राम मारणार नाही, जो शरण आला त्याला मारणार नाही, अशा प्रकारचा रावणाला कळालं.
पळून या रावण
चला
विजयी झाला रघुनंदन पाहू आला लक्ष्मण
तेव्हा मुनिछा
मूर्छा पण देखिला.
राजा रावण पळून गेला, राम विजयी झाला. लक्ष्मण त्या ठिकाणी रणमैदानामध्ये पडलेल्या लक्ष्मणाच्या जवळ प्रभू आलेला आहे.
आक्रोळून आंबेदास्ती केली निर्वे शक्ती विसर्जन करीत ब्रह्मवचन
लागलेली शक्ती असणारा रामानं हात लावलेला माऊलीने एका ठिकाणी त्यांनी हरी पटापटी करू लावणी हात करू हरीला माथा आणि सांगितली चिंता न करावी.
हा ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वदा न करी रघुत्तम आदरीला लौकिक धर्म बंधुत्तम
ऐका, रामाचा भाऊ लक्ष्मण खरा त्या ठिकाणी सख्खा होता की सावतर होता? लक्ष्मण असणारा सावतर भाऊ होता. सावतर भावाकरता राम किती लढलाय, आम्ही सख्खे भाऊ इतपत धुयाकरता मरू लागलेले आहोत.
सुसन वैदराज पुस्ता झाला रघुराज वेगी उपाव सांग मज बंधुराज.
प्रभू राम त्या ठिकाणी वैद्य डॉक्टर सुशीलाला बोलू लागले, डॉक्टरजी तुम्ही असणारे त्या ठिकाणी वैद्य डॉक्टर जाणणारे आहोत, लक्ष्मण कोण्या प्रयत्नाने उठल्या जातो मला लवकर सांगा.
वैद्य सुबुद्धी आणि दिव्य औषधी शक्ती भेदी दशरथी ते त्रिशुती गिरवा
वैद्य सुशेनी सांगू लागलेले आहे, औषधी आणल्याच्या नंतर या ठिकाणी लक्ष्मण निश्चित उठत.
होता पाव आणावा औषधी समुदाव म्हणून मजदारी रामराव महाभाव परियसे.
या ठिकाणी मला असणारा औषधी नेण्याकरता मला पाठवलं. रामा हा भाऊ अशा प्रकारचा प्रभू प्रभूच्या पुढे श्री हनुमानजी बोलू लागले.
मी आलो वेग उत्तर नोळके औषधी भार ते ते लागो पाये उशीर
मग डोंगर रामानं मला आज्ञा केली म्हणून असणारा मी लवकर आलो.
मग डोंगर
औषधी मला कळला गेली पर्वत उपलो.
मार्गनाथा दुराणी ते तव बारे राम रामांचा देखून आलो येतो तो वाजवत देखिले.
त्या ठिकाणी वाटेमध्ये बाण आला, रामाचं नाम स्मरण त्या मुखामध्ये होतं म्हणून त्या बाणाच्या संग मी तिथे आलो.
राम रूप ब्रह्मले चित्त बोल बहुत ते क्षमा करो रघुनाथ बरकट मुदत आवे.
रामा तुमच्यासारखा त्या ठिकाणी असणार तुमचा भाऊ आहे. दोन्ही सारिके सारिके वर्म जाणी तो पारिके. लेकी सारखी असणारी माई सारखी लेक राहते, बापासारखा लोक राहते, तुपासारखा लोटा राहते, म्हणून असणार मी भ्रमण केलो.
हाय देखो तुझा आश्रमाच्या झाला विश्राम मध्ये विसरलो गमन गमन धर्म सर्वाई समारा.
त्या आश्रमामध्ये गेल्यावर मला असणारा भ्रम झाला, मला रामच इथे काल अशा प्रकारचं मी तिथे थांबल्या गेलो.
वाक्य बोलत त्याने राजीला वेदांत सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथ वेळा.
या ठिकाणी अंतकरण असणार तिथे ओढल्या गेलं. आता बुद्धीची दैवता ती असणार म्हणजे काही चालना गेली.
असा सकळ मत्सर भरता आश्रम निरंतर भूते वर्तते एकत्र निर्मत्सर.
भरताच्या आश्रमामध्ये असणारा भाग काय गायीची दर्शा हरू व्याघ्रा ते विष देऊनी मारू हे नेनेची करू तो दशे नौपाला म्हणतात असं गाई आणि वाघ एका ठिकाणी तिथे होते.
वर्णिता श्रीरामाचे गुण कापिसन कपिपण हनुमान झाला मूळच्या पण
देहा
देहाचे भान विसर
हेरेला कणातून कणातून राम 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 हा शब्द माझ्या कानावर आला, म्हणून माझा असणार मी चकित झालो. रामात असा मला भ्रम झाला.
कोणी कवीच्या होता भरत वो सोडलेला चित्ता श्रीराममूर्ती ऐकता विस्मित चित्ता हो.
रामाचा कथागुण ऐकून हनुमंताच्या मुखातून भरताना ऐकलं, ऐकून असणारा मूर्छित पडला.
चित्तवृत्ती अहंकाराच्या अहंकाराची रामे मिळाली चेती हो स्फूर्ती विसर.
अहंकृती अहंपणा गेल्यामुळे अहंताचा अभिमान गेला, तो सवेची देव झाला. अशा प्रकारची वृत्ती झाली.
प्रेमानंद आनंद भरत मूर्छित पडिया.
भरताच्या मोह त्या ठिकाणी भरतानं का मूर्छित पडला? एकच आहे त्या ठिकाणी नामाच्या चिंतनामुळे असणारा भ्रमित झालो. हनुमानजी म्हणू लागलेला आहे, भरत इथं मूर्छित अवस्थेमध्ये बंदीगृहात पडला.
श्रवणी ऐकला श्रीरामचंद्र भरता लागले उदा विसरला तो निद्रा तंद्रा कृपा रघुवीराची आहे.
भरतानं भरत पण विसरून गेला, हनुमंतानं हनुमान पण विसरून गेला, दोघांना असताना निदिस्त झालो.
पूर्ण कुंडला बोलत उठले मौन भरत पण
भरत असणारा मौन पडलेला आहे, म्हणून ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी आणि धनोनी श्री आहे जपे सदा.
हनुमान विसरला हनुमान पण दोघा दोघी पण तटस्थ पूर्ण श्रीराम.
भरताला भरत मी कोण ऐकायला गेलो, मारुतीला मी कोण ऐकायला गेलो, दोन तटस्थ झाले.
दोघे दोघी पण
हो
काय करी कोण बाप कृपाळू रघुनंद
चैतन्य पूर्ण
चैतन्य पूर्ण चेतविले.
भरताला भरत मी कोण ऐकायला गेलो, श्री हनुमानजीला मी हनुमान अशा प्रकारचे विसरना गेलो, विसरून गेले, तटस्थ झाले. रामाला कृपा आणि काय झालं?
जीवन सावध केली प्राणशक्ती पाचारी इंद्रिया पाठवत झाली झापडी उघडली.
प्राण नावाची ज्योत आहे ती असणाऱ्या प्रज्वलित केली आणि त्या ठिकाणी धोळ्याला झापडी आली होती, तुम्हाला झापडी आली.
चित्त चेतन धरित मान पूर्व संकल्प आठवता बुद्धी निश्चय अंगीकारित राम कार्य
झोप मनामध्ये माणसाला सूचना केल्यावर काय करावं काय नाही, अशा प्रकारच्या बुद्धीची दैवता राम आहे. रामाने असणार चेतना दिली, बुद्धीला विचार सुचला.
अकस्मात सावध होये मध्ये मज झाले काय ओघाची येथे तटस्थ आहे आठवण होये.
मध्ये स्वामी कादा श्री हनुमानजी म्हणू लागलेला आहे, मी तटस्थ इथं का झालो असल, मला काय झालं असल? माझ्या स्वामीचं काम आहे, स्वामी का गुरुभक्ती पितृवचन सेवापती अनुभव नाही तुझा, ही माझी विष्णूची पूजा, मला काय झालं?
करू पाय उठान भरत घातले लोटांगण मज सनातन करिता पुनः ठेवी प्रयाण करू पासे.
केवी. हनुमान श्रीराम अशा प्रकारची गर्जना करून उड्डाण करणार. इच्छामध्ये भरताना घाली लोटांगण वंदीचन.
प्रसाद द्यावा माझे उकशुने आता ते तुम्ही निश्चित कृपाळू.
राम त्या ठिकाणी भरतजी म्हणू लागलेला आहे, श्री हनुमानजी तुम्ही असणारा मला सर्व रामाचं वरदान साध्यांत चांगल्याशिवाय जाऊ नका.
आश्रम पूजा न करिता जाऊ देत त्याच्या सकल कर्माचा अपघात आता पाहत तुम्ही.
पहा, पुराणामध्ये शास्त्रामध्ये असं लिखाण केलेलं आहे, एकाला मारायचं दुसऱ्याला वाचवायचं त्याच्यामध्ये पुण्य नाही.
आय निज धर्माची तुझा दोषी कपिनंदना सर्वत्र उदास न करीत सदा म्हणून करणार.
धर्मामध्ये असं आहे, एकाला तारावं दुसऱ्याला मारावं असं धर्मामध्ये आहे काय? म्हणून एका ठिकाणी असं जगतून तुकोबाला सांगा आणि सकळ जीवाचा करी तो सांभाळ. मग तुम्ही एकाला मारता दुसऱ्याला वाचता, हे तुम्हाला बरोबर आहे का?
वायुला त्वरित जैसा राम तैसा भरत वेळोवेळा
पाया लागत
हे अनुचित.
सर्वदा. प्रभूच्या पुढे नाही, हनुमंताच्या पुढे. श्री त्या ठिकाणी भरतजी बोलू लागलेला आहे, हनुमंता एक माझा विचार आहे का? आणि मला इकडे असणारा समाधान करण्याकरता मला इथं मारता आणि तिकडे राम जसा राम आहे तसा भरत आहे का नाही, तुमच्या मनामध्ये तुम्ही निरखून पाहो असं हनुमंत राहाला भरतजी बोलू लागले.
तुझे वचन भरताला वचन तुझं सकल धर्माचरित ज्ञान मन चाळवण का
तुला सगळ्या धर्माचं असणार जन्माचं तुला असणार ज्ञान माहीत आहे आणि ते ज्ञान असणार ते काय आहे? ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, ते ज्ञान असणार तुला आहे, मग सगळं तू असणारा जाणता आहे, आता का चाळवण करतोस?
हा सर्वाचे अग्रतत्व ब्राह्मण कुळसी आज सगुण संपूर्ण वेदशास्त्र संपन्न आले आपण पूजा
आणि शास्त्रामध्ये मर्यादा असा आहे, साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा, आणि साधू संताला उल्लंघन करून तुम्ही असणाऱ्या शास्त्राचं मिती सोडून असं वागलं तर तुम्हाला योग्य आहे का?
ते तैसा हो का भक्त श्रीराम भजने रत भगवत बुद्धी ते पूजा
करिता तोची
तोची शांत
सर्वज्ञ. तू असणारा भगवंताचा भक्त म्हणतोस ना, मग भक्ता ऐसा जाना तो देही उदास गेले आशा पाश निवारोनी. तू भक्त आहेस, मी तर रामाचा असणारा बंधू आहे, मला सर्वस्व साध्यांत इथं माझं समाधान केल्याशिवाय जाऊ नको, भरजीचं मन नाही.
ज्ञान भगवंताची सोय जाता त्याची पूजा ना तो दैवाचा परमार्थाचा आशे.
साधू जर घरला आला तर महाराज त्या भगवंताची हे जनसेवा तिची विश्वसेवा, म्हणून असणारा संताच्या संगतीने तू असणारा संत घरला आल्यावर
तो महादुःख दारुण घ्या कल्पांत पूर्ण ऊर्ध्व गमनाचे.
साधूची असणारी उपेक्षिना केल्यावर कोणीही लोकांमध्ये तिन्ही लोकांमध्ये त्याला सुख नाही असं भरतजी बोलू लागले.
तू तव भक्त भजनाचे केवळ हृदय श्रीरामाचे सभाया अभ्यंतरसाचे निश्चयाचे राम भजन.
नीचे याचे बळ तुका म्हणे त्याची फळ. तुझा नीचे आहे ना, जसा असणारा राम आहे तसा असणारा मी आहो का नाही तुला सांग. श्री हनुमानजीला भरतजी बोलू लागले.
ज्ञान तरी अध्यात्म जग ब्रह्मरूप देख ब्रह्मानंद सदा डुलत ब्रह्मबुद्ध कपिला.
कपिला असणारा ब्रह्मभूत आहे, सर्वत्व असणारा तुला कांतकरणामध्ये ज्ञान आहे, ज्ञान आणि विज्ञान तुझ्या कुळ जगाला झाली. हनुमंत हाला बोलू लागला भरत.
आयचे देखो दोन करी पूजन नमन तो महापापी पूर्ण राम दर्शन त्या सकल.
आणि ज्या साधू संतांचा पूजन करीत नाही असणार त्या ठिकाणी समाधान करीत नाही त्याला असणारा रामाचं दर्शन होणं शक्य नाही.
राम साधूचे दर्शन राम साधूचे गाठी राम साधूचे कोटी सज्जन भेटी राम
राम साधूच्या संगतीने राहतो म्हणून साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला आणि त्याहीच मुरला अनुभव आहे.
राम साधूचे राम प्रती संत संगे.
संतांच्या असणाऱ्या संगतीमध्ये देव का राहतो? देव असणारा वेढावला वेढावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
राम संत संघातला राम संत संघ राम संत संघ झाला राम राहिला संत.
राम संतांच्या संगतीमुळे देव राहतो असं शास्त्र पुराण सांगू लागले.
भक्ता सभायस राम रावस कबीस वयस भक्त राव भाग्य भेटला माराव सभाग्य पाहो केवढा.
मी केवढा भाग्याचा म्हणावं, सौभाग्य म्हणावं, सौभाग्य का म्हणावं? साधू असणारा भक्त माझ्या घराला आला, दैवाचे दैवाचे आम्ही दास पंढरी रायाचे.
आई कोणी भरताचे उत्तर
बोलले
हनुमान झाला चिंता तुर भरतान बोली सत्वर काय कपिंद्र
बोलीला. भरतीचं काव्य वाचून असणार वचन बोललेलं ऐकिलं आणि त्या ठिकाणी हनुमंताला धक्का बसला. आणि काय बोलतो?
आज राम तुझा तुझे वचन सर्वथा अनुलंग पूर्ण संकोचित अंतकरण हे सावधान
तुमची असणारी आज्ञा उल्लंघन करून शक्य नाही. श्री हनुमानजी बोलू लागले.
नाही गजल जीवन येते मी करिता भोजन याची दूषण.
श्री हनुमानजी बोलू लागलेला आहे, माझ्या स्वामीचं काम झाल्याशिवाय मी जर भोजन करते मला दूषण आहे.
राम बैला संचित वाढ शोकाकुलित बिभीषण दुखे तळमळीत मजची येत.
राम असणारा शोकाकुल झालेला आहे, बिभीषण असणारा दुःखानं तळमळ करू लागला आणि मला तिथं असणारा अन्न आणि पाणी करणं शक्य नाही.
स्वामी भरता विनंती ऐक मज द्यावे चरण उदक संभावना सकळीत तेरे देख पावले.
श्री हनुमानजी बोलू लागले भरताला, तुमचा जर एवढा आग्रह असाल, तुमचा जर एवढा असणार माझ्याकडं प्रेम असेल तर एक काम माझं करा, असणार मला असणार पाणी द्या, त्याला मी पावन झालो.
घेता विजय होईल सर्वथा स्वामी चालू ठेवता तो लंकानाथा जीवना
मी तुम्हाला मला पाणी दिल्याच्या नंतर लक्ष्मणाला उठितो आणि त्या ठिकाणी सर्व कार्य करतो.
उभो तुझे देवाची बांधवडी सुद्धा सोडून तातडी येते रोकडी आलेला
पहा, सीता असणारी राजा रावणाच्या बंधनात तिला सोडितो, तेहतीस कोटी देवांना मुक्त करतो.
म्हणून चरणी ठेविला माता तव भरत म्हणे मागुता काही विनविन कपिनाथा
चला ते
ते तत्वता ऐकावे.
गावे. या ठिकाणी श्री हनुमानजी असणार दोन्ही असणार चरण असणार वंदन केलं आणि भरतजीला बोलू लागल्या, भरता मी तुम्हाला काय सांगतो ऐका.
रामदर्शनाची तर बहु झाले उत्कंठित आज्ञेस्तव आलोय तर काही मत
रामाची भेट घेण्याकरता मत असणार मन असणार उत्कंठित झालं होतं. तुमच्या बाणाची आज्ञा झाली, त्या बाणाला अनुसरून इथे आलो.
त्यावर करी आडवण माझे वर्णे लोटांगण श्रीराम आपण
भरतजी म्हणू लागलेला हे बाबा हनुमंत ऐक म्हणले, रामाला माझं लोटांगण साष्टांग नमस्कार.
झालो तुझ्या सणाचा तू कृपाळू राम भक्त म्हणून गत रक्षा.
तू रामाचा भक्त आहेस, कृपाळू आहे, दयाळू आहेस. तू मनोगत माझ्या मनामध्ये काय ओळखीलं आहे.
श्रीराम नाम स्मरता तुझे भय नाही सर्वता जाणून माझ्या मनोगता वचनार्थास.
पहा, रामाचं नाम चिंतन केलं तर त्याला मरण नाही. एका ठिकाणी सांगून जाता, आधा मेळा पापराशी नामे नेले वैकुंठाशी, या नामामध्ये ताकद आहे.
ऐकोनी भरत ऐकोनी भरत वचन हनुमान विस्मयापण कोण बोलून तुझे वचन म्हणून चरण.
कोण वंदिर राजऋषी भरताचा बोलला ऐकिलं हनुमंतरानं आणि म्हणू लागलेला आहे, बाबा साधूच्या वचनाला उल्लंघन करून कोणा जाणारा कोण आहे?
माझ्याचे पडले मामोन राहिला दोन्ही करत न येले सजनी आगुन सीता बाण लाविला.
या ठिकाणी मी जर वेळ लागलो तर मला विचार असणारा विलंब होईल असं म्हणल्याबरोबर भरतानं बाण कसा काढला?
भरत प्रेम अद्भुत प्रेमे बांधला कपिनाचा सर्वता काही नसले मत वैसे पर्वतास बाण
हनुमानजीला म्हणू लागला, भरत ऐक म्हणले, तुला जर वेळ झाला आणि गाडी जर पहिली हट्टी निघून गेली तर माझ्यापासून मोटरसायकल करून तुला काढतो, तसं बाणावर बसून पाठवतो.
करून प्रदक्षिणा नमन घेतले चरण तीर्थ मागून बाण करिता रोहन ये रे संधान योजी
जिले श्री हनुमानजी असणारा काय केलेलं आहे, भरताच्या चरणाचं तीर्थ घेतलं आणि भरतानं धनुष्याला बाण लावला असणारा बाण
ओढी काढून कादाडीवरी बाजूला परवडी गुणी जोडून जडाडी बाण प्रोढी
माझ्या बाल बाल खाल्लेला आहे, कानापर्यंत कानाडी वळली आणि काय करतो?
राम राम सुमरण वर्ग जोडलं बाण कपी करून आत्मा राम स्मरण गगनी
नाशबान उसळला. कानापर्यंत कानवली बाण असणारा राम राम श्रीराम जय राम दिन रजनी हाती धंदा गोविंदाचे पडबाण उसळला.
हनुमान जाता गगनात गगनावघे लक्षलकित दिव्य तेज अद्भुत तेजे भास्वद.
आच्छा दे श्री हनुमानजीची कांती आणि बाणाची कांती लक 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 करू लागली.
आज दिव्य सुरवरी स्वर्गी बेरी पुष्पावृत्ती सुरवरी केली श्री
सुरुवात असणार दुधुंबी दुधुंबी नावाचे वाद्य वाजू लागलं. इमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव होऊ लागला.
गंधर्वाचे गायन सिद्धाचे जयकार गर्जन देवांगनाचे नर्तन कपीचे गर्जन.
देवाचे देवांगणाचे राहतात असणारे नृत्य करू लागले. गणगंधर्व असणारे गाणे गाऊ लागलेले आहे.
विजयी झाला कपिंद्र आता उठवी स्वमित्र आणि वटून राक्षस भार दशाशिर
मारील विजय असणारा हनुमंत झालेला आहे. ज्याचे मुखी नामस्मरण विघ्न त्याचे वंदी चरण. ज्याच्या मुखामध्ये नाम आहे महाराज, विघ्न त्याला काही बाधू शकत नाही. श्री हनुमानजी विजय झाले आणि त्या ठिकाणी कुठं ज्या ठिकाणी स्थळावर लक्ष्मण जे त्याला उठीतील रावणाला माती कार्य हनुमानजी करे.
सुटेल देवाची बांधवडी नृत्य करती तातडी स्वर्गी उभवली गुढी जे कार्य
शिथेल असणार सोडतील तेहतीस कोटी देव बाणातून सोते जय जयकार सर्व करते.
स्वर्ग सुरगण वेगी जातीचे वायुनंदन आकाश मार्ग शोभायमान हा क्षणी गमान.
हनुमंत मनोवेगे मारत तुल्यम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठामु मनाच्या वेगापरता हनुमानजी जाऊ लागले.
येरीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न सावध परी
असावधान
मार्ग निरीक्षण.
एरीकडे म्हणजे कुणीकडे इकडे असणारा राम तीरात्र असणारा तीन पराय झालेली आहे. हनुमान का लागला सर, माझा तो बंधू आहे ना, माझा बंधू असणार या ठिकाणी रणमय धनामध्ये तळमळ तळमळ करू लागलेला आहे. एका ठिकाणी जगद्गुरु तुकोबा जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, तसा राम तळमळ तळमळ करू लागला.
त्या पानयेची कपी नंदना
चला
लागले विलंबन न कळे काही झाले विघ्न राक्षसी चढून
विलंबना मारिला. प्रभू असणारा चिंता करू लागले, काय झाला असेल माझा हनुमान, काय नाही आला असेल, याला काय एवढा असणारा वेळ तिथे लागला असेल. राक्षसी नष्ट आहेत, मायाही आहेत, लागही आहेत, हनुमंताचा छेड करून मारले तर नसतील, असा त्या ठिकाणी श्रीराम प्रभूजी असणारी चिंता करू लागली.
की सगळ्या पर्वतीच चुकला आणखी पर्वताशी गेला की जाता मार्गाची
भुलला
वेडावला.
कबींद्र. प्रभू असणारा रणमैदानामध्ये लक्ष्मणजीच्या जवळ लक्ष्मणाचं मुलगा आपल्या मांडीवर घेतलेला आहे आणि प्रभू प्रभू असणारा चिंता करू लागलेले आहेत. माझा हनुमंत पर्वताकडे नीट त्या वाटणच गेला असेल, कवट्याला वाडीला जात काय गडग्याला गेला म्हणावं शक्तीला, गडग्यात शक्ती नाही, घरचे जसं म्हणावं तसं राम म्हणू लागलेला आहे. मारुती असणार नीट पर्वताकडे गेला असेल की जाताना असणार मार्ग चुकला असेल, काय झाला असेल, केलेली शिवा किंवा करून घेतली शिवा हे असणारे विश्वास त्यांनी समर्पित करू. कथेला पूर्ण विराम. आता सूचकाची शिवा मनोहर पाटील वाडीकर ह्यांनी करतील, यांनी लवकर यावं.